पुणे शहराच्या गर्दीपासून दूर असे एक मंदिर, जिथे निसर्ग, शांतता आणि फक्त 30 ते 40 मिनिटाचा ट्रेक करावा लागतो.
तर नमस्कार मंडळी, मी आपला बीडचा सतीश आणि आज आलेलो आहे मी चौराई देवी मंदिर या ठिकाणी.
हे मंदिर पुण्यापासून 30 किलोमीटर तर पुणे मुंबई हायवे सोमाटणे फाट्यापासून 1 किलोमीटर अंतरावरती आहे. 30 ते 40 मिनिटाच्या ट्रेक नंतर आपण मंदिरापाशी येऊन पोहोचतो आणि मंदिराच्या कमानीपाशीच पाण्याची सोय केलेली दिसून येते. पायावरती पाणी घेऊन आपण मंदिराकडे येतो. मंदिरामध्ये आल्यानंतर देवीचे ते मनमोहक रूप बघून मन अगदी प्रसन्न होते. तसे मंदिर अगदी छोटेसेच आहे, पण मंदिरामध्ये थोडा वेळ बसल्यानंतर चारही बाजूने झाडे असल्यामुळे येथे थंड असे वातावरण जाणवते. गाभाऱ्यात थोडा वेळ बसून झाल्यावर आम्ही निघतो परतीच्या प्रवासाला. तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत किंवा मित्रमैत्रिणीसोबत ही ट्रिप करू शकता. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.